एकीकडे गोरगरीब आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून शासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. याच अनुषंगाने महापालिका शाळांमध्ये दरवर्षी शेकडो विद्यार्थी प्रवेश घेत असतात. मात्र आता याच मनपाच्या शाळांची दुरुस्ती न झाल्याने विद्यार्थ्यांना दहशतीच्या वातावरणामध्ये शिक्षण घ्यावं लागत असल्याचा प्रकार धुळ्यातील महापालिकेच्या शाळा क्रमांक 20मध्ये बघायला मिळतोय. शाळेची भिंत खचली असून शाळेचा स्लॅब काही ठिकाणी कोसळला आहे, तर काही ठिकाणी शाळेचे छप्पर कोसळण्याची तयारीत असल्यानं शाळेची लवकरात लवकर डागडुजी केली जावी अशी मागणी आता जोर धरत आहे. या संदर्भात Maza Maharashtra News चॅनलचा स्पेशल रिपोर्ट. महानगरपालिका अंतर्गत येत असलेली ही आहे उर्दू शाळा क्रमांक 20. जवळपास 100 वर्षाचा इतिहास असलेली ही शाळा, ही इमारत 50 वर्षांपूर्वीची आहे. 50 वर्षांपूर्वी ही इमारत बांधली गेली होती. या इमारतीत सध्या 369 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 50 वर्षांची ही इमारत आता जीर्ण झाली आहे. शाळेचे छत कोसळलं आहे. अनेक ठिकाणी स्लॅबचे सलाई दिसत आहे. याच ठिकाणी विद्यार्थी आता शिक्षणाचे धडे घेत आहे. विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षणाचे धडे गिरवत आहे. या शाळेतील मुख्याध्यापक यांनी वेळोवेळी प्रशासनाला पत्र लिहून शाळेच्या इमारतीबाबत कळवले असून या इमारतीची डागडुजी झाली नाही. परंतु शासनाच्या वतीने दुसरी इमारत बनवण्यासाठी 2 कोटी 16 लाख एवढी रक्कम शासनाने मंजूर केली होती. परंतु या नवीन इमारतीचा देखील शुभारंभ अजून झाला नाही. गेल्या 1-2 वर्षापासून या इमारती अपूर्ण परिस्थितीमध्ये आहे. ठेकेदाराला पुढची रक्कम न मिळाल्याने ठेकेदाराने इमारतीचं काम थांबवलं आहे. शाळा क्रमांक 20 मुख्याध्यापक नफीस अहमद अन्सारी. यापूर्वी देखील या शाळेमधील वर्गांमध्ये स्लॅब काही प्रमाणात कोसळून काही विद्यार्थ्यांना मोठी इजा झाली होती. या संपूर्ण शाळेच्या इमारतीचा आढावा घेतलाय Maza Maharashtra News चॅनलने. मनपाचे या शाळेची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा या योजनेअंतर्गत निवड झाली आहे. परंतु जिल्हा परिषदेकडून आम्हाला निधी जरी प्राप्त झाला असला तरी शाळेचं बांधकाम येथील सुरू आहे, असं चक्क मनपाचं शिक्षण अधिकारी यांनी सांगितलं. शासनाने दिलेला निधी हा ठेकेदाराला दिल्यानंतर पुढचं काम सुरू होतं, परंतु या कामात दिरंगाई झाल्याचा खुद शिक्षणाधिकारी यांनी कबूल केला आहे. महापालिकेच्या आणि शासनाच्या या दिरंगाईमुळे आणखी काही वर्गांमध्ये अपघात होण्याचा प्रशासन वाट पाहतोय का, असा संतप्त सवाल पालकांकडून उपस्थित केला जात आहे.
मनपा शाळा क्रमांक 20 या ठिकाणी जीर्णावस्था म्हणतायत, तर त्या संदर्भात शासनाची एक योजना चालू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना. त्या अंतर्गत त्या शाळेची निवड झालेली असून त्या शाळेला त्या योजनेच्या मार्फत निधी मंजूर झालेला आहे. त्याचं बांधकाम आता सद्यस्थितीमध्ये चालू आहे, थोडंसं धीम्या गतीने चालू आहे. जिल्हा परिषदेकडून आमच्या मनपाला ते फंड वर्ग केले जातं आणि त्याच्यानंतर मग ते ठेकेदाराला वगैरे वर्ग केलं जातं. त्याच्यामुळं थोडं दिरंगाई होते, वेळ होतो, पण येत्या लवकरच ते बांधकाम पूर्ण झाल्यानंतर ती शाळा तिथे सुरळीत व्यवस्थित चालू राहणारच आहे. आता सध्या स्थितीमध्ये जी दुरावस्था झालेली होती त्याच्यामध्ये सुद्धा दुरुस्तीसाठी मनपाने.
हाँ सर, मैं नफीस अहमद अनीस अहमद, मुख्याध्यापक, मनपा शाळा क्रमांक 20. यहाँ पर सर मैं 13 वर्ष से कार्यरत हूँ. यहाँ पर अभी लगभग केजी से 8वीं तक 369 बच्चे ये शिक्षण ले रहे हैं सर. पीछे मैंने बार बार सर यहाँ पर स्कूल का स्लैब वगैरह है, बाहर का वरांडे का है, ये गिरने का ये अब हादसा होते रहता है सर. इसमें पीछे लगभग मैं जब मैं मुख्याध्यापक नहीं था उससे पहले यहाँ पर जो है 2011 के आसपास की बात है, हमारे यहाँ पर कंप्यूटर लैब में ये हादसा हो चुका है जिसमें 5 बच्चे जख्मी हुए थे. तो इसका हमने पत्र व्यवहार भी किया है और पत्र व्यवहार के बाद नगर पालिका की तरफ से हमको स्ट्रक्चर ऑडिट करके मिला. उसकी बिना पर हमको प्रस्ताव मंगाया गया. हमने पूरा प्रस्ताव तैयार करके महानगर पालिका को दिया. MPSP से जो है हमारा प्रस्ताव मंजूर हुआ और उसके लिए हमको 2 कोटी 16 लाख नई इमारत के लिए हमको मिला और वो नई इमारत का काम अभी शुरू है. लगभग 50% 60% काम हमारा नई इमारत का हो चुका है, काम अभी शुरू है. जैसे जैसे ग्रांट आ रही है सर, काम हमारा हो रहा है.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. City survey number 1466/4 व 1466/5 या जागेवरील स्वस्तिक चित्रपटाची इमारत व बखळ जागा हडपण्यासाठी खरेदीदारांनी सिटी सर्वे कार्यालय व महानगरपालिका कार्यालयाशी संगनमत करून खरेदी खतात बनावट कागदपत्र वापरल्याचा आरोप करत खरेदीदारांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी संजय मुंदडा यांच्यासह रेखा शाह यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी त्यांनी बनावट कागदपत्र आणि ओरिजिनल कागदपत्र पत्रकार परिषदेत झळकावत बनावट खरेदी खताचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणाच्या मुळाशी जाणार असून बनावट खरेदी रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडे एसआयटीची मागणी करणार असून प्रसंगी आमरण उपोषणाची देखील तयारी असल्याची भूमिका संजय मुंदडा यांनी मांडली आहे.
बांधवांनो, मित्रांनो, आज आम्ही तिसरी पत्रकार परिषद घेत आहोत. आमच्या पत्रकार परिषदेचा उद्देश एकच आहे का धुळे शहरातील अतिशय मोक्याच्या आमच्या शहा कुटुंबाच्या परिवाराची जागा धुळ्यातील लँड माफिया लोकांनी ती ज्या पद्धतीने बळकवली त्याच्याविरुद्धचा आमचा हा आंदोलन सुरू आहे. आणि अशा पद्धतीने जर लोकांच्या प्रॉपर्टी तुम्ही हिसकवल्या तर हे कुटुंब रस्त्यावर येईल. तर अशा वेळेस तुम्ही ज्या पद्धतीने कार्य केलं आहे, खरेदी ज्यांनी विकली प्रदीप हिरालाल शाह हे मुख्य आरोपी तर आहेच. त्यांनी ज्या पद्धतीने यांच्या प्रॉपर्टीवर नावं लावून घेतली स्वतःची काही कारण नसताना, ते तर आहेच, ते आम्ही ते करतोच आहे. पण ज्यांनी खरेदी करून घेतली त्यांनी धुळे जिल्ह्यातील धुळे शहरातील सर्वाधिक सर्व ऑफिसेसला मॅनेज करून सगळीकडे पैसे देऊन सगळे कागदपत्र 10 कागदपत्र खोटे तयार केले. त्या खोट्या कागदपत्र खरेदी खतात जोडली, ती कागदपत्र खोटी कशी आहे आणि ती आम्ही दिलेल्या 10 कागदपत्रांची 10 दुसरी कागदपत्र जी सत्य आहे ती आज आम्ही मांडण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की अशा बनावट कागदपत्र करून घेणाऱ्या लोकांवर, खरेदीदारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता खरेदीदारांची नावं आपल्याला सगळी माहिती आहे. आपण माझी विनंती आहे का कोणत्याही परिस्थितीत यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना न्याय मिळाला पाहिजे.
सर, जे
व्हायलाच पाहिजे, होईल. याचं कारण असं आहे की का बरं थांबलंय माहिती नाही, कोणत्या अनुषंगाने थांबलं माहिती नाही. पण आता जिथे जिथे यांनी नावाने अर्ज दिले आहेत ना, बरं का, नगरपालिकेत नावाने अर्ज दिला आहे, त्या काय नाव तिकडं पण त्यांनी नावाने अर्ज दिला आहे, जिल्हा मुद्रा काय ते मुद्रांक जिल्हाधिकारी, तर यांची नावं तर सरळ दिसतात. आणि जेव्हा हे लोक मध्ये जातील सगळे शहा कंपनी, हे सांगतील ना की हे कागदपत्र आम्ही केले नाही, त्यांची ती कॅपॅसिटीच नाही कागदपत्र करायची.
धुळे
इतकी पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय की आम्ही तपासात त्यांची नावं समोर येतील तेव्हा आम्ही त्यांना घेऊ. आमचं पोलीस अधीक्षकांना एकच म्हणणं आहे, विनंती आहे का हे जे अजून एक विषय आहे का आमचं चित्रमंदिर करोडो रुपयाची प्रॉपर्टी आमची तुम्ही पाडून टाकली त्यांनी, ते तर बेकायदेशीर आहे ना. सगळे कागद आम्ही तुम्हाला देतोय तर हे बेकायदेशीर आहे सगळं. आणि कसं आमचं हे स्वस्तिक थिएटर, ती सगळी कागदपत्र आम्ही तुम्हाला प्रोड्यूस करतो आणि ते कसं काय कोणत्या अनुषंगाने ते पाडून टाकलं त्याबद्दल तरी त्यांच्यावर FIR सर्वांवर झाली पाहिजे, अशी आम्ही अधीक्षकांना उद्या जाऊन परत विनंती करणार आहोत. आम्ही वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत, उद्या आम्ही प्रत्यक्ष परत भेटणार आहे.
खरेदी खतात सिटी सर्वे 1466/1चे दोन उतारे जोडले असून त्यातील प्रथम संगणकीय उतार्यातील खरेदी खतात जोडलेले पान नंबर 45 ते 49 याचा अभ्यास केल्यावर पेज नंबर 47 1 पान कशा पद्धतीने बनावट तयार केले आहे असा आरोप मुंदडा यांनी केला आहे. त्यामुळे धुळ्यातल्या भूमाफियांनी सिटी सर्वे कार्यालय व महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने बनावट खरेदी खत तयार केल्याचं मुंदडा यांनी पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलं आहे. अन्यायाविरुद्धचा हा लढा सुरूच राहणार असून न्यायालयातून बनावट खरेदी खत रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांसह इतर नेत्यांकडे पुराव्यासह हे प्रकरण मांडणार असून भूमाफियांवर कारवाई करण्याची मागणी आपण करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
आळंदी येथून निघणाऱ्या वारीच्या अपमान करणाऱ्या या धर्मांधवादी अबू आझमीचा, अबू आझमीला अटक. गोपाला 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 गोपाला.
शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या वारकरी संप्रदायाच्या पंढरपूरच्या वारीविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांचा खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी धुळ्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमदार आझमी यांचं पोस्टर झळकावत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी वारकरी संप्रदायाच्या वारीविषयी 2 दिवसांपूर्वी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे सर्वच स्तरातून आझमी यांच्यावर टीका होत आहे. अशातच धुळ्यात देखील खानदेश वारकरी सेवा मंडळ आक्रमक झाला असून आमदार अबू आझमी यांचा टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध नोंदवण्यात आला आहे.
आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायीवारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उचला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरीसुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे. जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. त्याने जरी मीडियासमोर माफी मागितली, लात मारायची आणि माफी मागायची हे आता बस झालं, हे सर्व आम्ही ओळखून आहोत. जोपर्यंत तो माऊलींच्या आळंदीमध्ये किंवा पंढरपूरला येऊन पांडुरंगाचरणी नतमस्तक होऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलनं चालू राहतील. आणि या शब्दामध्ये जर त्याला अटक केली नाही तर वारकरी हा वारही करतो आणि वारी पण करतो हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, यासाठी हे निवेदन आहे.
यावेळी कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळ्यातल्या बहुतांश सरकारी कार्यालयांमध्ये सर्वसामान्य नागरिकांचे काम करण्यासाठी दलालांकडून पैशांची अडवणूक होत असल्याचा आरोप करत या भ्रष्टाचाराच्या साखळीविरोधात शिवसेनेने नोटांच्या माळा गळ्यात घालत अनोखे आंदोलन केले आहे. या आंदोलनाने सर्वसामान्य धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. तहसील कार्यालय, संजय गांधी निराधार योजना यांसह विविध सरकारी कार्यालयांमध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात फोफावला असून सर्वसामान्य नागरिकांचे काम करण्यासाठी दलालांकडून प्रत्येक कामासाठी 5 ते 10 हजार रुपयांची मागणी करून पैशांची अडवणूक केला जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला होता. त्यामुळे नागरिकांच्या प्राप्त तक्रारीनुसार शिवसेनेने शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार थोपवण्यासाठी नोटांच्या माळा गळ्यात घालत प्रशासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात हे अनोखं आंदोलन केलं आहे. भ्रष्टाचाराची साखळी न थांबल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील शिवसेनेने दिला आहे. या प्रसंगी शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे, उपमहानगर प्रमुख इम्रान शेख, रवींद्र शिंदे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, शेखर बडगुजर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी महोदयांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आमच्या दोन प्रमुख मागण्या याच्यामध्ये अशा होत्या की धुळे तहसील तालुका कार्यालयामधलं पुरवठा खातं आणि संजय गांधी निराधार योजनेचं धुळे शहराचं ऑफिस, या दोघं ऑफिसमध्ये अक्षरशः दलालांनी धुमाकूळ घातलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना जर काम करायचं असेल तर दलालाच्या माध्यमातून या ठिकाणी काम होतं. या ठिकाणी जीर्ण झालेलं रेशन कार्ड असेल, या ठिकाणी नवीन रेशन कार्ड असेल, विभक्त रेशन कार्ड असेल, श्रावणबाळाची योजना असेल, अपंगाची योजना असेल, ज्या काही योजना असतील, श्रावणबाळ योजना जर तुम्हाला करायची असेल सर्वसामान्य नागरिकांना 5 ते 7 हजार रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतात. रेशन कार्डामध्ये नवीन रेशन कार्ड करायचं असेल, तुम्हाला धान्य मिळवायचं असेल, 3 ते 5 हजार रुपये त्या ठिकाणी मोजावे लागतात. सर्वसामान्य नागरिक त्या कार्यालयामध्ये खेटा मारून मारून थकतो आणि त्याचाच फायदा हे दलाल घेऊन त्या ठिकाणी पैशांची मागणी करतात आणि त्यांचं काम प्रशासनाच्या संगनमताने त्या ठिकाणी चालतं. शिवसेनेचा हा स्पष्ट आरोप आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. घोड्यामाळजवळ तीन नद्यांचा संगम असल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा आहे. त्या ठिकाणी पाणी देण्याची कसलीही गरज नसताना शासनातर्फे जल जीवन मिशनच्या माध्यमातून पाणी देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे शासनाने घोड्यामाळला पाणी दिल्यास 17 गावातील ग्रामस्थ सामूहिक जलसमाधी घेतील, असा इशारा गावकऱ्यांनी प्रशासनाला देत घोड्यामाळला पाणी देण्यास विरोध दर्शवला आहे. घोड्यामाळला जाणारे पाणी हे सुमारे 50,000 लोकसंख्या असलेल्या नवेनगर, जेबापूर, पुनाजीनगर, दापूर, दंगाई, मोहाणे, चिप्पी, चिखली, कुतरखांब इत्यादी 17 गावांच्या हक्काचं पाणी आहे. घोड्यामाळला भरपूर पाणी उपलब्ध असताना देखील शासनाने जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी देण्याचा प्रयत्न का केला जातोय, असा संतप्त सवाल उपस्थित करत ज्यांना गरज आहे त्यांना दिलं जात नाही, ज्यांच्याकडे अगोदरच मोठ्या प्रमाणात पाणी साठा आहे त्यांना दिले जाते. त्यामुळे प्रशासनाने घोड्यामाळला पाणी देण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा 17 गावातील ग्रामस्थ सामूहिक जलसमाधी घेतील, असा इशारा ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
मी मारू शांताराम पवार, नवेनगर या गावाचा रहिवासी आहे आणि आमची समस्या अशी आहे की सामोड्या ग्रामपंचायतसाठी जो डायरेक्ट धरणातून, जामखेडी धरणातून पाणी घेणार आहेत त्या घोड्यामाळसाठी, तो आमचा विरोध आहे. आणि या विरोधासाठी आमचे गावाजवळचे जवळजवळ नवेनगर, नगर, तापूर, धंगाई, चिप्पी, मोहाने, जबापूर, धवळीर, जंजाळे या गावांचा विरोध असल्यामुळे आम्ही आज कलेक्टर मॅडमांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तरी ही मागणी आमची रास्त आहे आणि आम्ही काय म्हणतोय की आम्हाला पण विश्वासात घेऊन किंवा ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि जो पेसा क्षेत्रातील पाणी आहे तो आम्ही घोड्यामाळासाठी देणार नाही अशी आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
आणि जलसमाधी घेणार आहोत आम्ही असं सांगा.
आणि जर यासाठी आम्ही जामखेडी धरणासाठी जो जमीन संपादित केलेली आहे, आम्ही सर्व संपादित क्षेत्रवाले आहेत, ते आमच्या जमिनी धरणात केलेल्या होत्या. आणि आम्ही तरी मॅडमांना रिक्वेस्ट करून सांगितलं की आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तो पाणी राखीव राहू द्या शेतकरींसाठी, आमच्या ढोरागुरांसाठी. पण त्यांचं म्हणणं असं आहे पाणीसाठी कोणाला अडवता येणार नाही किंवा असं तसं, पण आम्हाला ते काही मान्य नाही. जर कधी आमचा पाणी घोड्यामाळासाठी घेऊन गेले तर आम्ही जलसमाधी द्यायला तयार आहोत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या व प्रथम या शैक्षणिक संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मिशन सक्षम 2.0 या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा आज जिल्हा पोलीस मुख्यालय येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या हस्ते करण्यात आलं. सामाजिक पोलिसिंगद्वारे जिल्ह्यातील तरुणांना रोजगारक्षम व आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशाने या उपक्रमाची संकल्पना राबवण्यात आली आहे. या अंतर्गत तरुणांना निःशुल्क प्रशिक्षण, राष्ट्रीय स्तरावरील मान्यताप्राप्त प्रमाणपत्रे आणि रोजगाराच्या संधी प्रदान केल्या जाणार आहे. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षकांनी मिशन सक्षम उपक्रमाची पार्श्वभूमी मांडली. जानेवारी 2025मध्ये सुरू असलेल्या या उपक्रमात 200 तरुणांना प्रशिक्षण देण्यात आले होते. त्यातील अनेकांनी प्रशिक्षण पूर्ण करून नोकरी मिळवली असून त्यांच्या यशाचे कौतुकही या सोहळ्यात करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रथम संस्थेचे संचालक शिवाजी कदम यांनी यावेळी माहिती दिली की 45 दिवसांचे व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येणार असून त्यात यशस्वी ठरलेल्या उमेदवारांना NSDC व शासकीय प्रमाणपत्र दिले जातील. तसेच प्रशिक्षणानंतर नोकरीसाठी थेट संधी दिली जाणार आहे. या कार्यक्रमाला मुसळधार पावसाची तमा न बाळगता 307 तरुणांनी सहभाग नोंदवला. त्यांचा उत्साह आणि उपस्थिती कार्यक्रमाची खरी ताकद ठरली. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.